अंबाजोगाईमध्ये रस्त्याच्या नूतनीकरण करण्याची कामं मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून जे काही अतिक्रमण आहेत ती अतिक्रमणं काढण्यासाठी मोहीम सुरू झालेली आहे. मी आता एक मिनिटापूर्वी माननीय उपजिल्हाधिकारी अंबाजोगाई यांच्याशी बोलणी झाली आणि ती केवळ या पारध्यांच्या घरासाठी झालेली आहे की 15 वर्षापासून ते गावच्या ॲट्रॉसिटी झाल्यामुळं ते इथं मांग वडगावपासून इथं आलेले आहेत आणि 2018ला त्यांचे 4 माणसांच्या हत्या त्या गावामध्ये झालेल्या आहेत आणि त्यांचं आणखी पुनर्वसन झालेलं नाही. आणि म्हणून जे कोणी इथं त्यांना धमकवायला किंवा सांगायला लोक येणार आहेत की त्यांना माझा इशारा असा आहे आणि सांगणं असं आहे की तुम्हाला या गावातले सगळे अतिक्रमण काढा, हरकत नाही, परंतु जोपर्यंत त्यांचं या ठिकाणी पुनर्वसन होत नाही, त्यांच्या घरची माणसं मारली गेलेली आहेत आणि ॲट्रॉसिटीमध्ये कुठल्याही प्रकारचं त्यांचं पुनर्वसन झालं नाही आणि अशा प्रकारचा शब्द की पुनर्वसन यांचं आम्ही करणार आहोत. आत्ता डेप्युटी कलेक्टर हे औरंगाबादला आहेत, त्यांनी मला फोनवर जे आश्वासन दिलेलं आहे की त्यांना कुणाला धक्का लागणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि गावातलं पुनर्वसन जे सरकारी जागेत मोठमोठेही लोक आले आहेत त्यांचेही पुनर्वसन काढा, त्यांचंही जे अतिक्रमण आहे तीही काढली पाहिजेत आणि गरिबांच्या वस्त्या ज्या आहेत त्या गरिबांच्या वस्त्यांना खबरदार अशा पद्धतीचा हात लागता कामा नये.